नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मशरूम चिली. त्यासाठी इथे मी 400 ग्रॅम मशरूम घेतलेले आहेत. आपण आता हे दोन भागांमध्ये कापून घेऊया. काही छोटे आहेत, मोठे आहेत, या पद्धतीने आपण कापून घेऊया. हे बघा, आपण मशरूम कापून घेतलेत. काही देठं काढून टाकलेत, काही ठेवली आहेत. मोठी मोठी होती ती काढून टाकलीत. आता ह्या एका भांड्यामध्ये घेतले आपण सगळे कापून, एकाचे दोन, लहान मोठे चार वगैरे असे केलेत भाग. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचे आपण घालणार आहोत मिरपूड, थोडंसं मीठ आणि आपण घालणार आहोत थोडं लाल तिखट 1 चमचा. आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, चांगलं मिक्स झालं आहे, त्याला कोटिंग पण छान झालं आहे. आपण हे जरा 5 मिनटं बाहेर ठेवूया. इथे आपण आता ही हिरवी मिरची घेतली आहे चिरून, एक लाल मिरची आहे, बेल पेपर, कांदा, हिरवी मिरची, आलं आणि लसूण. आता आपण जे मशरूम कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ लावून जे ठेवलेत ते आता आपण फ्राय करून घेऊया. आपण इथे कढईमध्ये तेल ठेवलं आहे मशरूम तळण्यासाठी, तर ते तेल आपल्याला एकदम चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे बघा, आपलं तेल छान गरम झालेलं आहे. छान तळून घ्यायचे मशरूम.
आपल्याला गॅस एकदम फुल ठेवायचा आहे. हाय फ्लेमवरच मशरूम तळून घ्यायचे. ते बघा छान झाले. आपण काढून घेऊया. 2 ते 3 मिनटं साधारण लागतात आपल्याला तळण्याकरता. हा जो बाकीचा दुसरा लॉट जो आहे तो आपण घालून घेऊ. आता हा शेवटचा एक लॉट होता तो मी टाकला याच्यामध्ये. ते दिसतात आपल्याला खूप, पण तळून अगदीच कमी होतात. आपलं हे जे उरलेलं पीठ आहे कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं, हे आपण नंतर स्लरीसाठी म्हणून वापरणार आहोत. हे मी बाजूला ठेवते. आपण आता ह्याच तेलाचा वापर करणार आहोत. हे काढून घेतल्यानंतर आपण हे मशरूम काढून घेऊया. गॅस बंद करते. ह्याच्यातलं तेल काढून घ्यायचं आहे आपल्याला. परत गॅस लावलाय. आपण हीच कढई वापरतोय. आता आपण यामध्ये घालूया लसूण आणि आलं. आपण यामध्ये घालूया कांदा, हिरवी मिरची, परतून घेऊ. घालूया हिरवी मिरची, शिमला मिरची आणि बेल पेपर. चांगलं मिक्स करूया. घालूया आपण मीठ. आपल्याला ह्या भाज्या आणि कांदा शिजवायचा नाही आहे, त्याचा तो एक क्रंचीपणा ठेवायचा आहे, म्हणून गॅस मोठाच ठेवायचा आहे आपल्याला. मोठ्यावरच परतायचं आहे सगळं. घालतोय आपण काळी मिरी, 1 चमचा व्हिनेगर, Green chilli sauce, red chilli sauce, इथं आपण घालतोय सोया सॉस. इथे आपलं जे पीठ आपण कोटिंगसाठी वापरला होता मसाला, त्यामध्येच आपण पाणी घालतोय आणि त्याची स्लरी बनवतोय पातळ. आपल्याला जेवढं लागेल, म्हणजे आपल्याला जर ह्याला पातळ करायचं असेल आणि सुकं करायचं असेल तर कमी घाला, पातळ असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी वाढवू शकता. थोडं थोडंसं आपल्याला घालायचं त्यामध्ये. इथे मी टोमॅटो सॉस विसरले होते घालायची, तो आपण घालतोय. आणि इथे आपण हे जे मशरूम तळलेले ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर ह्याला चांगलं मिक्स करायचं. एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपली मशरूम चिली तयार झाली आहे. ही गरमागरमच खाण्यामध्ये मजा आहे, कारण हिला गार करून काही चांगली लागत नाही ती. तुम्हाला जर ग्रेव्ही ह्याच्यात आवडत असेल तर थोडंसं पाणी वाढवू शकता तुम्ही, पण हे स्टार्टर म्हणून जर असेल तर तुम्ही याच पद्धतीने सर्व करा. आपली मशरूम चिली तयार आहे. आपण आता सर्विंग करून घेऊ.
इथे आपली मशरूम चिली रेस्टॉरंट स्टाईल तयार झाली आहे. तुम्ही ही नक्की करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. याच्या आधी मी पनीर चिलीचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तोही तुम्ही बघा, त्याची लिंक आम्ही खाली देतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा, तुमचा अभिप्राय द्या. तसंच Thikat Tadkaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.